जोगेश्वरी-गोरेगाव दरम्यान बारा तासांचा ब्लॉक घेण्यात येणार आहे. कोविड महामारीनंतर मुंबईकरांचं वजन वाढल्याचं एका अहवालातून समोर आलंय. विम्याचे पैसे लाटण्यासाठी युवक बनले अस्वल. ऑटोमोबाईल्स आणि ऍपल आयफोनची निर्यात वाढली आहे. किरकोळ पाठोपाठ घाऊक महागाईतही वाढ झाली आहे. स्नेहल कश्यप यांनी रणजी क्रिकेट विक्रम केलाय. बारामतीमध्ये अंकिता वालावलकरला वाईट अनुभव आलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज पंधरा नोव्हेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई रेल्वेच्या मेगा ब्लॉक बाबत. पश्चिम रेल्वेने जोगेश्वरी ते गोरेगाव या दरम्यान पूल क्रमांक सेहेचाळीसचे पुनर्निर्माण करण्यासाठी सोळा नोव्हेंबरच्या मध्यरात्रीपासून बारा तासांचा ब्लॉक जाहीर केलाय. हा ब्लॉक सोळा नोव्हेंबरच्या रात्री साडे अकरा वाजता सुरू होऊन सतरा नोव्हेंबरला सकाळी साडे अकरा वाजता संपेल. या ब्लॉकमुळे काही उपनगरीय रेल्वे सेवा आणि मेल एक्सप्रेस गाड्यांवर परिणाम होण्याची शक्यता आहे. पश्चिम रेल्वेने दिलेल्या माहितीनुसार जोगेश्वरी ते गोरेगाव दरम्यानच्या ब्लॉक काळात अप आणि डाऊन धीम्या मार्गावरील लोकल सेवा अंधेरी आणि गोरेगाव बोरिवली या दरम्यान जलद मार्गावर चालवल्या जातील. मात्र या मार्गावर धावणाऱ्या लोकल राम मंदिर स्थानकात थांबणार नाहीत. सी एस एम टी वरून सुटणाऱ्या हार्बर मार्गावरील गाड्या ब्लॉक कालावधीत फक्त अंधेरीपर्यंतच धावतील. तसंच काही चर्चगेट गोरेगाव बोरिवली धीम्या सेवा अल्पावधीत बंद होतील आणि अंधेरीहून पूर्ववत केल्या जातील. तसंच ब्लॉक दरम्यान अप आणि डाऊन मेल एक्सप्रेस गाड्यांना दहा ते वीस मिनिटे उशीर होईल. पश्चिम रेल्वेच्या या नियोजित ब्लॉकमुळे प्रवाशांना होणाऱ्या असुविधेबाबत खेद व्यक्त करण्यात आलाय. प्रवाशांनी या बदलानुसार आपला प्रवास नियोजित करावा असं आवाहन पश्चिम रेल्वेने केलंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईकरांच्या वजनाबाबत एका अहवालाची. कोविड महामारीपासून लोकांच्या बदललेल्या जीवनशैलीने अनेक आजारांना आमंत्रण दिलंय. सर्वात चिंतेची बाब म्हणजे या महामारीनंतर पुरुषांचं सरासरी वजन पंच्याहत्तर किलोवरून चौऱ्याऐंशी किलो आणि महिलांचं वजन एकसष्ट वरून एकोणसत्तर किलोपर्यंत वाढलंय. असं नोंदवलं गेलं आहे की स्त्रियांमध्ये सरासरी चरबीचं प्रमाण बेचाळीस टक्के होतं, तर पुरुषांमध्ये ते छत्तीस टक्के होतं. या जीवनशैलीमुळे मधुमेहाचा प्रादुर्भाव वाढलाय. याशिवाय रक्तदाबाच्या प्रकरणांमध्येही अकरा टक्क्यांची वाढ नोंदवण्यात आली आहे. युरिक ॲसिडची प्रकरणं बारा ते अठरा टक्क्यांपर्यंत वाढली आहेत, तर ऐंशी टक्के लोकांमध्ये यकृतातील एन्झाईम देखील वाढलेत. एका अभ्यासातून ही धक्कादायक माहिती समोर आली आहे.
मुंबईच्या पश्चिम उपनगरात असलेल्या डॉक्टर राजीव कोविल यांच्या दवाखान्याने चोवीस मार्च दोन हजार सोळा ते तेवीस मार्च दोन हजार वीस या कालावधीत म्हणजेच साथीच्या आजारापूर्वी आणि चोवीस मार्च दोन हजार वीस ते तेवीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत साथीच्या आजारानंतर रुग्णांच्या प्रोफाईलचा तुलनात्मक अभ्यास केलाय. या अभ्यासातून असं दिसून आलंय की रोग सुरू होण्याच्या वयात वजन वाढणं आणि संबंधित गुंतागुंत यामध्ये चिंताजनक बदल झालेत. अभ्यासानुसार महामारीपूर्वी चार वर्षात एकूण तीस हजार तीनशे चौतीस रुग्ण क्लिनिकमध्ये आलेत. तसंच साथीच्या आजारानंतर ही संख्या झपाट्याने वाढली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे कॅलिफोर्नियामधील धक्कादायक घटनेची. अमेरिकेतील कॅलिफोर्नियामध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. विमा कंपन्यांची फसवणूक करण्यासाठी येथे चार जण अस्वल बनलेत. त्यांनी स्वतःच्या गाडीचं नुकसान केलंय. चौघांनाही अटक करण्यात आली आहे. लेक ॲरोहेड येथे कार उभी असताना अस्वलाने कारमध्ये प्रवेश केला. त्याने कारच्या आतील भागाचं बरंच नुकसान केलंय असा दावा त्यांनी केलाय. त्याच्या दाव्याचं समर्थन करण्यासाठी त्याने नुकसानाची छायाचित्र तसंच कॅमेऱ्यातील फुटेज दाखवलं, ज्यात त्यांनी सांगितलं की वाहनाच्या आत प्राणी दाखवला, त्यामुळे कारला नुकसान झालंय. पण कंपनीला संशय आला. त्यांनी इन्शुरन्स फ्रॉड डिटेक्टिव्हशी संपर्क साधला. कॅलिफोर्निया डिपार्टमेंट ऑफ इन्शुरन्सने सांगितलं की व्हिडिओच्या पुढील तपासणीनंतर तपासात असं दिसून आलं की अस्वलाच्या पोशाखात असलेली व्यक्ती होती. त्यानंतर तपासकर्त्यांनी नोंदी तपासल्या. वाहनांचे नुकसान झाल्याचा आरोप करणारे विविध विमा कंपन्यांविरुद्ध आणखी दोन दावे आढळले. दोन्ही दाव्यांसोबतच वाहनांभोवती हाहाकार माजवणाऱ्या एकाच अस्वलाच्या व्हिडिओ फुटेजचाही समावेश होता. व्हिडिओमध्ये अस्वल नाही याची खात्री करण्यासाठी हे केलं गेलं असं निवेदनात म्हटलंय. अस्वलाच्या सूटमध्ये तो स्पष्टपणे मनुष्य होता. सर्च वॉरंट अंमलात आणल्यानंतर गुप्तहेरांना संशयितांच्या घरी अस्वलाचा पोशाख सापडला. त्यानंतर या प्रकरणाची उकल झाली आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ऑटोमोबाईल्स आणि ॲपल आयफोनच्या निर्यातीची. मोदी सरकारच्या कार्यकाळात मध्यमवर्गीयांचा कराचा बोजा कमी झालाय. ही बातमी सर्वसामान्यांना दिलासा देणारी आहे. यात भारतीय दुचाकी बाजारासाठीही एक आनंदाची बातमी आहे. एकट्या ऑक्टोबर महिन्यात दुचाकींची विक्री एकवीस पूर्णांक चौसष्ट लाख युनिट्सवर पोहोचली आहे. ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये हा आकडा अठरा पूर्णांक शहाण्णव लाख होता. सोसायटी ऑफ इंडियन ऑटोमोबाईल मॅन्युफॅक्चरर्सने या संदर्भात नवीनतम आकडेवारी जाहीर केली आहे. तर दुसरीकडे भारताच्या मोबाईल मार्केटमध्येही विक्रमी व्यवसाय होताना दिसत आहेत. गेल्या सात महिन्यात भारतात बनवलेल्या ॲपलच्या निर्यातीचा रेकॉर्ड सात अब्ज डॉलरवर पोहोचलाय. स्मार्टफोन निर्यातीचे मागील सर्व विक्रम मोडीत काढत ॲपलच्या आयफोन निर्यातीने चालू आर्थिक वर्षाच्या पहिल्या सात महिन्यात साठ हजार कोटी रुपयांचा आकडा गाठलाय.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे राज्यातील महागाईची. किरकोळ किंमत निर्देशांकापाठोपाठ घाऊक किंमत निर्देशांकही ऑक्टोबर महिन्यात उच्चांकी दोन पूर्णांक छत्तीस टक्क्यांवर पोहोचलाय. हा चार महिन्यातील उच्चांक असून खाद्यपदार्थ, भाजीपाला, वाहनं, ट्रेलर आदी उत्पादित वस्तू महाग झाल्याचा हा परिणाम आहे. घाऊक महागाई निर्देशांकावर आधारित महागाईचा दर सप्टेंबरमध्ये एक पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के होता. तसंच या महिन्यात खाद्यपदार्थांची महागाई अकरा पूर्णांक त्रेपन्न टक्के होती, परंतु ऑक्टोबरमध्ये ती तेरा पूर्णांक चोपन्न टक्के झाल्याने महागाईत वाढ झाल्याचं सांगण्यात आलंय. याशिवाय बटाटे आणि कांदे, इंधन आणि वीज क्षेत्रातही महागाई वाढल्याचं आकडेवारीवरून दिसून येतं. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून रणजी स्पर्धेची. रणजी करंडक क्रिकेट स्पर्धेत दुसराच सामना खेळणारा कश्यप बखले आणि अनुभवी फलंदाज स्नेहल कवठणकर यांनी विक्रम केलाय. या गोव्याच्या फलंदाजांनी वैयक्तिक त्रिशतके नोंदवताना स्पर्धेच्या इतिहासात कोणत्याही विकेटसाठी सर्वाधिक धावांची भागीदारी रचण्याचा विक्रम केलाय. हा विक्रम परवरी येथील जीसीए अकादमी मैदानावर केलाय. स्नेहल आणि कश्यप यांनी अरुणाचल प्रदेश विरुद्धच्या प्लेट विभाग सामन्यात दुसऱ्या दिवशी तिसऱ्या विकेटसाठी सहाशे सहा धावांची अभेद्य भागीदारी केली आहे. पॉडकास्टची सातवी आणि शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. बिग बॉस मराठी पाच मधून घराघरात पोहोचलेले स्पर्धक अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण यांची सोशल मीडियावर अजूनही चर्चा आहे. सूरज बिग बॉस जिंकल्यानंतर त्याच्या फॉलोअर्समध्ये लाखोंची वाढ झाली. मात्र गावाला गेल्यानंतर त्याच्या वागणुकीत खूप फरक पडला असल्याचं अंकिताने सांगितलंय. अंकिता काही दिवसांपूर्वी आपल्या होणाऱ्या नवऱ्यासोबत बारामतीला सूरजला भेटायला गेली होती. मात्र मोढवे गावी गेल्यानंतर तिला वेगळाच अनुभव आलाय. आपण येणार असल्याचं माहीत असूनही सूरज घरी नव्हता. इतकंच नाही तर आपण आलोय हे सांगूनही तो घरी परत आला नाही, असं अंकितानं तिच्या ब्लॉगमध्ये म्हटलंय. सूरजच्या या वागणुकीवर नेटकरीही आता शंका व्यक्त करतायत. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.